पालक आपली बारीक करून झालेली आहे. आता दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची पहिले. जे काही किटाणू आहे, जंतू आहे यामध्ये निघून गेले पाहिजे. तुम्ही बघू शकता पालक ही स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ती आपण गरम पाण्यात सोडू. पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये तुम्ही आता पालक सोडू शकता. पालक ही नेहमी गरम पाण्यातच सोडायची. थोड्या वेळासाठी प्लेट झाकून ठेवायची.
तीन.
चला तर आपण यामध्ये आता पावभर यामध्ये सामग्री घेतली आपण पावभर पनीर, अर्ध टमाटर, दोन कांदे, दोन मिरची, थोडंसं लसूण आणि अद्रक हे आपण चिरून घेऊया. कांदा नेहमी बारीक चिरायचा. लसूण, अद्रक, दोन मिरची आणि जिरे हे मिक्सरला फिरून घेऊ आपण. यामध्ये थोडं पाणी घालायचं. पालक ही नेहमी थंड पाण्यातच टाकायची, त्यामध्ये थोडे आईस सोडायचे. पाहू शकता तुम्ही. आता पालक ही थंड पाण्यात सोडू आपण. पालक ही थंड पाण्यात सोडल्यावर त्याला चव खूप मस्त येते. त्याला मिक्स करून घ्यायचं थोडं.
तुम्हाला हवं तेवढं तुम्ही तेल घालू शकता. सर्वात पहिले आपण गरम तेल झालं की यामध्ये तेजपत्ता सोडू, त्यानंतर कांदा. कांदा थोडासा भाजून तयार झाला का त्यामध्ये लसण आलूची पेस्ट घालायची आणि याला मिक्स करायचं. मसाला शिजेपर्यंत तोपर्यंत आपण आता पालकला मिक्सरमधून बारीक काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता कांदा लसूण भाजलेला आहे. यामध्ये थोडं टमाटर घालायचं आता, त्याला पण परतून घ्यायचं. यामध्ये तिखट घालायचं, हळद, थोडासा धनिया मसाला आणि मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये आता बारीक केलेली मिक्सरला काढून घेतलेली पालक टाकायची आणि याला चांगलं असं फेटून घ्यायचं. थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं. चला तर आपण पाहूया कशी बनली. तर छान कलर आला पालक पनीरला. यामध्ये आता आपण मलाई घालू. तुम्ही घरी दूध असेल तर त्यावरती काढून ठेवू शकता मलाई. मी तसंच करते नेहमी, जेणेकरून आपली पालक पनीर खूप घट्ट होईल आणि खायला चविष्ट लागेल. यामध्ये आता आपण पनीर घालूया, थोडं मिक्स करून घेऊ आणि थोड्या वेळासाठी आपण झाकून ठेवू. चला तर पाहूया कशी बनलं आपलं पनीर. यामध्ये एक चमच साखर टाकू. मला माहीत नाही तुम्ही घालता का नाही, तर मी साखर टाकत असते. आणि एक चमच मीठ चवीप्रमाणे आणि याला मिक्स करून घेऊ आणि अजून थोड्या वेळासाठी याला झाकून ठेवू. तुम्ही पाहू शकता आपलं पनीर मस्तपैकी बनून तयार आहे. यामध्ये आता आपण एक तडका देऊया. तडका देण्यासाठी तुम्ही पाहू शकता काय लागते. थोडा मी बारीक कट करून घेतलेला लसूण, दोन कट केलेली मिरची, थोडंसं तिखट